नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. खासदार अनुप धोत्रे व आमदार रणधीरभाऊ सावरकर यांना समाजसेवक डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांच्या वतीने निवेदन सादर. खासदार अनुप संजय धोत्रे व अकोला पूर्वचे आमदार रणधीरभाऊ सावरकर यांना परिवर्तन युवक संघटनेने नियोजनाद्वारे मागणी केली. खासदार अनुप संजय धोत्रे व आमदार रणधीरभाऊ सावरकर यांना विश्रामगृह अकोला येथे प्रत्यक्ष भेटून साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांनी सविस्तर चर्चा करून साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा याकरिता निवेदन दिले व सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये प्रश्न उपस्थित करून साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा याकरिता शिफारस करावी व शासनाकडे पाठपुरावा करावा अशी नम्र विनंती केली. स्वातंत्र्यपूर्व काळापासून सर्वसामान्यांना कळेल असे सोप्या भाषेत प्रबोधन करणारे जगविख्यात साहित्यिक साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य जगभर प्रसिद्ध आहे. त्यांनी आपल्या साहित्यातून व शायरीतून सामाजिक संदेशासोबतच परिवर्तन घडविणारे परिवर्तनवादी महापुरुषाला भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करावे ही मागणी अनेक वर्षापासून समाजसेवक डॉक्टर रामकृष्ण डोंगरे परिवर्तन युवक संघटनेच्या माध्यमातून मागणी करत आहे. तरीसुद्धा शासनकर्त्यांनी लवकरात लवकर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर करावा याकरिता खासदार अनुप संजय धोत्रे तसेच आमदार रणधीरभाऊ सावरकर यांना साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्र महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांनी निवेदनाद्वारे मागणी केली आहे. खासदार अनुप संजय धोत्रे तसेच आमदार रणधीरभाऊ सावरकर यांनी निवेदन स्वीकारल्यानंतर सकारात्मक उत्तर दिले व अधिवेशनामध्ये पाठपुरावा करू असे आश्वासित केले. यावेळी समाजसेवक डॉक्टर रामकृष्ण डोंगरेसह परिवर्तन युवक संघटनेचे जिल्हा व ग्रामीणमधील पदाधिकारी उपस्थित होते. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.